ओके का? आज मंगळवेढा नगरपालिकेचं अर्ज भरायचं टायमिंग संपलेलं आहे. तुम्ही अर्ज भरला तर कुठल्या वार्डातून अर्ज भरलेला आहे तुम्ही?
मी नगर परिषद मंगळवेढा प्रभाग क्रमांक 9 अ सर्वसाधारण महिला म्हणून माझ्या मंडळी, माझी मिसेस सौ रुबीना बी जमीर इनामदार यांचा आज मी अर्ज दाखल केला. माझ्या पक्षाचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. मी राष्ट्रीय कुरत पक्ष आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातून मी आज उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेला आहे.
आता वार्डामध्ये अशा कुठल्या समस्या आहेत त्याचा त्या मग तुमचं विजन काय आहे?
सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवणे हा माझा पहिला विजन आहे. जेणेकरून ज्या समाजामध्ये आपण राहतो, ज्या प्रभागामध्ये आपण राहतो, आपल्या प्रभागामध्ये असलेल्या सर्व जाती धर्माच्या लोकांच्या ज्या समस्या आहेत तेच आमच्या समस्या आहेत. त्या समस्या सोडवण्यासाठी मी आज या ठिकाणी आपल्यासमोर समोरच्या व्यक्तीला, ज्या लोकांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये काय कामं केली नाहीत त्यांना आव्हान करण्यासाठी, त्यांचं कार्य अपूर्ण आहे ते पूर्ण करण्यासाठी मी या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. माझं विजन आहे की सर्वप्रथम आपल्या प्रभागातील स्वच्छता, आरोग्यासंदर्भात काळजी घेणे, त्यांना पाण्याची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, विजेची समस्या असेल, शौचालयाची असेल, शिक्षणाची असेल किंवा आधी अजून काही ज्या अडचणी आहेत जे मी एक नगरसेवक म्हणून मी सोडवू शकतो, ह्या सर्व गोष्टींच्या समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न करण्यासाठी आणि माझा प्रभाग कसा प्रबळ आणि चांगला एक आदर्श म्हणून या मंगळवेढ्यामध्ये दिसेल हाच अजेंडा मी माझ्या मनामध्ये ठेवून आज ह्या ठिकाणी प्रभाग 9 अ म्हणून मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे.